नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
श्री आर्य चाणक्य पतसंस्थेच्या कुरुंदवाड शाखेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते उत्साहात संपन्न. श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्थेनं समाजामध्ये विश्वासाची नाळ तयार केली आहे. याच विश्वासाला बळ देत कुरुंदवाड परिसरातील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनमानाला झळाळी देण्यासाठी संस्थेनं प्रयत्न करावा. त्याचबरोबर आर्य चाणक्य पतसंस्थेस या परिसरातील नागरिक चांगला प्रतिसाद देतील, असं अभिवचन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिलं. श्री आर्य चाणक्य नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, इचलकरंजी यांच्या आठव्या कुरुंदवाड शाखेचा शुभारंभ आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून रामचंद्र डांगे, शरदचंद्र पराडकर, भालचंद्र पुजारी, सागर चौगुले, अरविंद बजलेकर, धनपाल आलासे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राजेंद्र राशीनकर होते. उपाध्यक्ष पंकज मेहता तसेच संस्थापक अध्यक्ष जवाहरजी छाबडा व्यासपीठावर उपस्थित होते. सध्या संस्थेच्या 235 कोटी इतक्या ठेवी असून संस्थेने एकूण 145 कोटी इतकं कर्ज वाटप केलं आहे. तसेच संस्थेचे रुपये 125 कोटी इतकी गुंतवणूक असून निव्वळ NPA 0% आहे. पतसंस्थेमध्ये घरकुल कर्ज, सोलर कर्ज तसेच 80,000पर्यंत कमीत कमी व्याजदरात सोने तारण कर्ज ही योजना सुरू आहे, असं माननीय अध्यक्ष राशीनकर साहेब यांनी बोलताना सांगितलं. सुरुवातीस संस्थेचे संचालक मान्य श्री रामकिशोर भूतडा यांच्या हस्ते सत्यनारायण पूजा संपन्न झाली. सदर कार्यक्रम नामदेव मंडप, बाजारपेठ, बहिरेवाडी रोड, कुरुंदवाड इथं झालेल्या कार्यक्रमास सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, अधिकारी, सेवक वर्ग, सभासद, हितचिंतक तसेच कुरुंदवाड पंचक्रोशीतील मान्यवर नागरिक उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.